ताई, मला सांगा काय झालं होतं, काय नाव तुमचं?
माझं नाव पूजा मोरे.
हं.
मी येथे ह्या हॉस्पिटलमध्ये आले होते ना, तर आम्हाला म्हणा अशा सुविधा हे जिल्हा जालना, सॉरी,
कुठल्या हॉस्पिटलला आले होते?
जिल्हा रुग्णालय.
जिल्हा रुग्णालय.
बदनापूर.
जालना हा तालुका.
बदनापूर. हो.
हं, हं.
शासकीय रुग्णालय.
शासकीय रुग्णालय. जसं माझं आहे ना, माझ्या डोक्यात चमका, कमरात, हातपाय म्हणजे असे चमका वगैरे निघत होते ना, तर हे ना, तर आम्हाला बाहेरून मेडिकल ते आणायचं सांगते.
तर काय झालं होतं? हं.
पंधरा वीस दिवसातून, एखाद्या वेळेस महिन्यातून, सहा पाच महिन्यातून पण आलं ना, तर हे म्हणते की तुमचं काय दुखतं, तुम्ही कशासाठी येते, म्हणजे असं म्हणावं असं बघत नाही आहे आमच्याकडे.
बाहेरून मेडिकल आणायला लावतात का?
हो, एकदा माझं दुखत होतं, मी पाच सहा दिवस ॲडमिट होती इथे, तर यांनी माझं ॲडमिशन घेऊन मला बाहेरून मेडिसिन आणायला लावलं.
काय सांगाल सरकारला, काय सांगा वाटतं की बा जे सरकारी रुग्णालयात पाहिजे तसे उपचार होत नाही?
नाही होत. तर आमचं असं म्हणणं आहे की जसं पाहिजे तसा उपचार झाला पाहिजे. आम्ही याच्यासाठी कुचे साहेबांना निवडून दिलेलं आहे की आम्हाला फक्त हॉस्पिटलमध्ये जशी पाहिजे तशी फॅसिलिटीज मिळाली पाहिजे.
काय नाव आहे ताई?
माझं नाव पूजा मोरे.
कुठल्या गावचे आहे तुम्ही?
मी बाजार गेवराई इथली आहे.
भाऊ, मला सांगा काय अडचण आहे, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव उमेश कांबळे.
मोठ्यानं मोठ्यानं बोला.
माझ्या मुलीला ताप आलेली दोन रोजापासून. मी काल बी आलतो इथं, त्यावेळेस त्यांना मला नुसत्या गोळ्या औषधं दिले.
हं, हं.
त्याच्यानंतर मी त्याला विचारलं, सलाईन वगैरे द्या. त्यानं काही सलाईन वगैरे काही लावली नाही लवकर. मी त्याला दोनदा तीनदा विचारलं, मला इकडं तिकडं पळवलं त्यानं. त्याच्यानंतर म्हणे इंजेक्शन नाही आहे आणि पुन्हा खोकल्याच्या गोळ्या बी नाही आहे, हे औषध बी नाही आहे. याच्याकरताना मी तिथंच थांबलो आणि डॉक्टर साहेबाला विचारलं डबल, तर मग दुसऱ्या डॉक्टरांना सांगितलं मला की बाबा तुम्ही इथे थांबा, तुम्हाला इथे इंजेक्शन भेटून जाईल, तिथे जा तुम्ही. त्याच्यानंतर मला अर्धा एक घंटा आहे ना तिथं थांबवलं. त्याच्यानंतर त्यानं इंजेक्शन हे सगळ्या सलाईन लावून इथं मला बसवलं.
म्हणजे बाहेरून इंजेक्शन आणा म्हणे का?
बाहेरून इंजेक्शन आणा म्हणे तुम्ही, इथं इंजेक्शन भेटत नाही म्हणे.
केवढ्याला म्हणे, किती रुपयाचं म्हणे?
ते म्हणे सातशे रुपयाला इंजेक्शन.
सातशे रुपयाचं इंजेक्शन बाहेरून आणा म्हणे.
हो.
कोण म्हणे असं?
मग ते डॉक्टर होते तिथं, ते डॉक्टरनं सांगितलं मला.
हं, हं.
त्यांना सांगितलं की मी लिव्हरचं काम करतो म्हणे, माझ्याकडे काहीच नाही म्हणे, माझ्याकडे जे मला माहिती आहे तेवढं मी लिहून देतो म्हणे, तुम्ही समोरच्याला विचारा म्हणे.
काय झालेलं आहे तुमच्या मुलीला?
माझ्या मुलीला ताप आलेली आहे दोन रोजापासून आणि खोकला आणि सर्दी आणि उलटी बी होती.
ठीक आहे.